हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण रेस्टॉरंट स्टाईलने मलाई कोफ्ता घरच्या घरी कसा बनवता येईल हे पाहूया. तर त्यासाठी सुरुवातीला इथे मलाई कोफ्त्याचं जे ग्रेव्हीचं वाटण असतं म्हणजेच मसाला आपण इथे बनवून घेऊया. तर 1 चमचाभर तेलामध्ये 2 तेजपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरं, 5 काळी मिरी, 5 लवंगा, 2 हिरव्या वेलच्या, 2 इंच दालचिनी, 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून आणि 1.5 इंच आलं, त्याचप्रमाणे 2 हिरव्या मिरच्या इथे मी सर्व एकत्र परतून घेणार आहे. आपल्याला कांदा मऊ होईपर्यंत परतायचा आहे. तसेच 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 मोठा चमचा मगजबी इथे मी टाकून एकत्र सर्व छान परतून घेणार आहे. मगजबीऐवजी तुम्ही इथे काजूगर 7 ते 8 साधारण काजूगर पण तुम्ही इथे वापरू शकता. ते तुम्ही पाहू शकता आपला कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता 2 मध्यम आकाराचे टोमॅटो उभे पातळ चिरून मी यामध्ये ॲड केलेले आहेत आणि ते सुद्धा टोमॅटो मऊ होईपर्यंत मी परतून घेणार आहे. हे परतत असताना आपल्याला हे कलर चेंज करायचा नाहीये, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आता मुठभर कोथिंबीर, इथे कोथिंबीरीचे देठ असले तरी चालतील पण माझ्याकडे नाहीयेत म्हणून मी मुठभर कोथिंबीर इथे घालून पुन्हा मिनिटभर परतून घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे पाव कप पाणी घातलेलं आहे आणि 1 मिनिटभरासाठी याला झाकण ठेवून एक वाफ आणलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं छान वाटण तयार झालेलं आहे. आता ते थोडंसं थंड करून मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात वाटत असताना त्यामध्ये साधारण पाऊण चमचा कश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा रोस्टेड जिरा पावडर घालून पाणी न घालता अतिशय बारीक अशी स्मूथ पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून सोलून घेतलेला आहे. त्यानंतर एका पसरट पातेल्यामध्ये 100 ग्रॅम पनीर घेऊन ते तळ हाताच्या मागच्या बाजूने इथे मी 8 ते 10 मिनिटांसाठी चांगलं मळून घेणार आहे की जेणेकरून त्यामध्ये कोणतेच गुठळ्या न राहून आपल्याला पनीर मलाई बॉल जे आहेत ते व्यवस्थित करता येतील. तर तुम्ही पाहू शकता याप्रमाणे मी 8 ते 10 मिनिटं कंटिन्युअसली हे मळलेलं आहे आणि आपला स्मूथ एक डो बनवलेला आहे. आता यामध्ये आपण जो बटाटा उकडून सालं काढून घेतलेला होता तो मी बारीक किसणीच्या साहाय्याने किसून यामध्ये ॲड केलेला आहे की जेणेकरून त्यामध्येच कोणतीही गुठळी राहू नये आणि आपल्याला एकजीव करताना सोपं जावं. आता या कोफ्त्यामध्येच आपल्याला काही ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. इथे मी 6 ते 7 काजूगर आणि साधारण 12 ते 15 एवढे बेदाणे मी इथे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि हे सर्व कट केलेले ड्रायफ्रूट्स आपल्याला कोफ्त्याच्या मिश्रणामध्ये घालायचे आहेत. त्याचप्रमाणे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तसेच अर्धा इंच आलं बारीक किसून आणि पाव चमचा वेलची पूड इथे घातलेली आहे. त्याचप्रमाणे पाव चमचा काळी मिरी पावडर, 2 चमचे मिल्क पावडर आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालून इथे सर्व एकजीव होईपर्यंत आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकजीव झाल्यानंतर याचे आपल्याला आवळ्या एवढे किंवा छोट्या लिंबा एवढे आपल्याला क्रॅक फ्री असे बॉल बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे आपलं छान असं मलाई कोफ्त्याचं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे बॉल्स बनवून घेऊयात.
तर तुम्ही पाहू शकता आपले सर्व कोफ्ते छान असे एकसारखे बनवून झालेले आहेत. आता बाजूला तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल मध्यम गरम असतानाच एका वेळेस मावतील म्हणजे साधारण 7 ते 8 एवढे बॉल्स एका वेळेस तळून घ्यायचे आहेत. बॉल्स कढईत टाकल्यावर मी कढई हलवून घेतलेली आहे आणि त्याच्या साईड्स अशा चेंज करून घेतलेले आहेत. लगेच जर चमचा लावला तर आपले बॉल्स मोडू शकतील किंवा झाऱ्याला चिकटू शकतील. तर तुम्ही पाहू शकता आपले सोनेरी हलक्या तांबूस रंगावर आपले पनीर मलाई बॉल्स तळून झालेले आहेत. आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि उरलेले जे पनीर मलाई बॉल्स आहेत ते आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. चला आता आपले इथे मलाई कोफ्त्याचे कोफ्ते आहेत ते बनवून झालेले आहेत. आता याच कढईमधलं जे तेल आहे तळणीचं ते मी काढून घेतलेलं आहे आणि 1 चमचा बटर घालून त्यावर अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून अर्धा मिनिट साधारण इथे मी परतून घेतलेले आहे. याने कलर छान येतो. आणि यावर लगेचच आपण जी मगाशी वाटलेला मसाला किंवा जी कांदा आणि टोमॅटोची जो आपण वाटण बनवलेलं होतं ते यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये ॲड करून ग्रेव्ही बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही जास्त जाड किंवा जास्त पातळ नाही आहे. जशी मलाई कोफ्त्याला ग्रेव्ही असते त्या पद्धतीत आपण ही ग्रेव्ही बनवलेली आहे. त्यात चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी फ्रेश क्रीम घातलेला आहे. तसेच अर्धा चमचा रोस्टेड कसुरी मेथी हातावर बारीक करून मी टाकलेली आहे. पाव चमचा साखर म्हणजे अगदी नॉमिनल चव ॲडजस्ट करण्यासाठी इथे मी पाव चमचा साखर आणि अर्धा चमचा वरून गरम मसाला घालून सर्व एक उकळी यायला देणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक 2 ते 3 मिनिटांसाठी इथे मी बारीक गॅसवर झाकण ठेवून याला चांगलं उकळून घेतलेलं आहे. तर इथे आपली मलाई कोफ्त्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता गॅस मंद करून आपण इथे तळलेले जे आपले मलाई कोफ्ते आहेत ते मी इथे सोडलेले आहेत आणि वरून फ्रेश क्रीम घालून रोस्टेड कसुरी मेथी इथे चिमूटभर मी वरून पसरवलेली आहे. तर आजची ही रेस्टॉरंट स्टाईलने मलाई कोफ्ता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा. तसेच माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.